नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निरी निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत जरांगे यांच्या आंदोलनाच्या दोन दिवसातल्या घडामोडीबद्दल. मित्र हो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कारस्थानी आहेत हे आपल्याला पूर्वीच कळलं होतं. कारस्थानी म्हणजे ज्या पद्धतीने शिवसेना फोडली, त्यांनी ज्या पद्धतीने शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला, त्याला एक कपटी मेंदूच लागतो हे लक्षात घ्या. ते कारस्थानी आहेत, ते कपटी आहेत, ते विरोधकांविरुद्ध विखारी बुद्धी बाळगतात याचाही अनुभव आपल्याला आला होता. पण त्यांनी आता उरल्या सुरल्या माणुसकीला सोड चिठ्ठी दिली आहे हे मात्र काल मनोज जरांगे यांच्या आरक्षण आंदोलनाच्या वेळी कळलं. मनोज जरांगे मुंबईत येणार, त्यांना आझाद मैदानावर बसण्याची परवानगी दिली आहे. ती एक दिवसाची परवानगी काही आपण मानणार नाही, आपण शक्य तेवढा जास्तीत जास्त काळ माझ आपल्या मागण्या मान्य होईपर्यंत आझाद मैदानात बसणार हे जरांगेंनी आधीच जाहीर केलं होतं. त्यामुळे सरकारला काय होतं याची कल्पना होती. जरांगे यांच्याबरोबर हजारो मराठा आंदोलक मुंबईकडे येत आहेत याची सरकारला कल्पना होती. हे काही अचानक घडलेली गोष्ट नव्हती की अचानक मुंबईमध्ये एक पाच दहा हजार पंधरा हजार मराठा आंदोलक आले. त्यामुळे सरकारची, फडणवीस यांच्या सरकारची ही जबाबदारी होती की एवढी माणसं, पाच दहा हजार माणसं मुंबईत आल्यावर त्यांची सोय कशी करायची हे फडणवीसांनी ठरवायला हवं होतं. तुम्ही म्हणाल मुख्यमंत्र्याचं हे काम आहे काय? होय, हे मुख्यमंत्र्याचंच काम आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशुना आदेशानुसारच हे सरकार चालतं. मुख्यमंत्र्याच्या आदेशानुसारच छोटी छोटी गोष्ट सुद्धा इथे होते. तेव्हा आंदोलकांची पहिल्या दिवशी जी गैरसोय झाली, म्हणजे आंदोलकांना खायला प्यायला काय मिळालं नाही, खाऊ गल्ली बंद ठेवण्यात आली, आजूबाजूचे जे फूड स्टॉल होते, जे स्ट्रीट फूड मिळतं, जिथे वडापाव मिळू शकतो, जिथे डोसे वगैरे मिळतात, ते सगळेचे सगळे बंद होते. इतकंच काय, महापालिकेची प्रसाधनगृह, टॉयलेट्स सुद्धा बंद करण्यात आली होती. हे कोणाच्या आदेशाने झालं? अर्थात हे पोलिसांच्या आदेशाने झालं असणार, पण पोलिसांना कोणी आदेश दिला? फडणवीसांना हे कळायला पाहिजे होतं, जेव्हा पाच दहा पंधरा हजार माणसं येतात तेव्हा त्यांना खायला लागतं, त्यांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था लागते, त्यांना टॉयलेट्स लागतात, नाहीतर अनावस्था प्रसंग ओढवू शकतो. याचं भान फडणवीसांना हवं होतं, पण माणुसकी असती तर हे भान असतं, हे लक्षात घ्या.
पहिल्या दिवशी जे जरांगे यांच्या आंदोलकांचे हाल झाले त्याला मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं सरकार जबाबदार आहे. लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा जसा लोकांना हक्क आहे, नागरिकांना हक्क आहे, तसं आंदोलकांशी माणुसकीने वागणं हे प्रत्येक सरकारचं कर्तव्य आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की भारतीय जनता पक्ष आणि भाजपची सरकार किंवा अगदी मोदी सरकार सुद्धा आंदोलकांशी कधीही माणुसकीने वागत नाही. केवळ महाराष्ट्रात हे घडतंय अशातला प्रकार नाही. दिल्लीत काय घडलं होतं बघा. दिल्लीत शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये रस्त्यामध्ये खिळे ठोकण्यात आले, शेतकऱ्यांवर अनन्वित अत्याचार करण्यात आले, अनेक शेतकरी शहीद झाले, तरी सुद्धा मोदी सरकारला माणुसकीची आठवण काही झाली नाही. मध्य प्रदेशातही शिवराज सिंग चौहान यांचं सरकार असताना शेतकऱ्यांवर गोळीबार करण्यात आला होता, हे लक्षात घ्या. तेव्हा भाजपची सरकार म्हणजे पूर्वीच्या काळात काँग्रेसच्या सरकारांनी अशा प्रकारचं वर्तन केलंय, पण अलीकडे भाजपची सरकार आंदोलकांशी नीट वागत नाहीत, हा सर्वसाधारण अनुभव आहे. आणि त्याच अनुभवानुसार फडणवीस मराठा आंदोलकांशी वागलेले आहेत. आज दुसऱ्या दिवशी जेव्हा सगळीकडून बोंबाबोंब झाली, आंदोलकांना जेवण मिळत नाही, आंदोलकांना पाणी मिळत नाही, आंदोलकांना टॉयलेट्स मिळत नाहीयेत, तेव्हा मुंबईतल्या अनेक भागातून जेवण उपलब्ध करून देण्यात आलं, नागरिकांकडून अर्थातच भाकऱ्या पाठवण्यात आल्या, महाराष्ट्रातून भाकऱ्या पाठवण्यात आल्या, पाण्याची व्यवस्था कोणीतरी घेतली केली आणि यामध्ये मुस्लिम बांधव सुद्धा आघाडीवर आहेत. मराठा आंदोलकांना पाणी मिळावं म्हणून एका मुस्लिम व्यापाऱ्याने सुद्धा पुढाकार घेतलेला आहे, हे लक्षात घ्या. खरं तर हे सरकारचं कर्तव्य होतं पाणी उपलब्ध करून देणं. आज महापालिकेला जाग आली आणि आम्ही हे हे करतोय असं त्यांनी प्रसिद्धीपत्रक पाठवलं. हे झालंय की नाही माहित नाही. आझाद मैदानात पावसाचे दिवस असताना चिखल होणार, आंदोलकांना त्रास होणार, आंदोलकांना बसता येणार नाही, हे काय पोलिसांना माहित नव्हतं? हे काय महापालिकेला माहित नव्हतं? अधिकाऱ्यांनी फडणवीसांना कल्पना दिली नाही? फडणवीसांना काहीच अनुभव नाही आहे राजकारणाचा, आंदोलनाचा. भाजपच्या काळात तर एवढी आंदोलन त्यांनी केलेली आहेत. चिखल असल्यामुळे आंदोलक जाऊन सीएसटी स्टेशनमध्ये बसत होते, तिथे गर्दी होत होती, रस्ते ब्लॉक होत होते. काय करणार? सरकारने कोणतीही व्यवस्था न केल्यामुळे, नियोजन नसल्यामुळे ही परिस्थिती अवलंबली आहे. आणि माझा असा आरोप आहे की आंदोलकांचा हा छळ फडणवीस यांच्या सरकारने जाणून बुजून केलेला आहे. याचं कारण पण तुम्हाला सांगतो. आपल्या परवाच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे जो जरांगे पाटलांच्या आंदोलनावर पहिला व्हिडिओ केला यावेळच्या, त्याच्यामध्ये पण मी सांगितलं होतं की आंदोलक येतील मुंबईमध्ये, त्यांना कोणतीच सुविधा मिळाली नाही, त्यांना खाणं मिळालं नाही, त्यांना अन्नपाणी मिळालं नाही, त्यांना टॉयलेट्स मिळाले नाही, तर करणार काय ते? ते वैतागून निघून जातील असं फडणवीस सरकारला वाटत असावं, किमान मुख्यमंत्री फडणवीसांना वाटत असावं, हे मी तुम्हाला सांगतो. त्याशिवाय होणार नाही. पोलिसांना सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही टॉयलेट्स बंद ठेवा, खाऊ गल्ली बंद ठेवा, फूड स्टॉल्स बंद ठेवा, कारण आंदोलकांची कोंडी करायची हा सरकारचा बेत होता असं दिसतंय. पण आंदोल आंदोलकांची जिद्द आपल्या नेत्याप्रमाणेच आहे. मनोज जरांगे पाटील जेवढ्या जिद्दीने बोलतायत की मी हलणार नाही, एक वेळ हुतात्मा होईन, गोळ्या खाईन, तुरुंगात जाईन, पण आम्ही माझी मागणी सोडणार नाही, तशी आंदोलकही जिद्दी आहेत. ते उपाशी राहिले. नव्या मुंबईमध्ये वाशीमध्ये जिथे सिडकोने त्यांची व्यवस्था केली होती तिथे लाईट्सही नव्हते, तरी सुद्धा त्यांनी सहन केलं आणि त्यांना पूर्ण मार्क द्यायला हवेत की एवढं सगळी एवढी सगळी गैरव्यवस्था असून ते शांत राहिले. मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं की माझे मराठा बांधव कोणताही गोंधळ घालणार नाहीत, वाईट कृत्य करणार नाहीत, त्याप्रमाणे आंदोलक वागले, याबद्दल त्यांना शाबासकीच द्यायला पाहिजे. फडणवीसांनी त्रास द्यायचा प्रयत्न केला, फडणवीसांच्या सरकारने त्रास द्यायचा प्रयत्न केला, पोलिसांनी त्रास द्यायचा प्रयत्न केला, महापालिकेने सहकार्य केलं नाही, तरी सुद्धा आंदोलक शांत राहिले, हे लक्षात घ्या. ही गोष्ट खूप महत्वाची आहे, खूपच महत्वाची आहे. आंदोलक भडकावेत असं सगळं वातावरण तयार करण्यात आले होतं, अशी सगळी परिस्थिती निर्माण करण्यात आली होती, तरी सुद्धा आंदोलक भडकले नाहीत. हा फडणवीस यांच्या सरकारचा पराभव आहे, हे लक्षात घ्या. हा जो छळ त्यांनी आंदोलकांचा केलेला आहे तो हे मराठा आंदोलक लक्षात ठेवतील. ज्यांनी विधानसभेच्या निवडणुकीत जरांगेंनी तुम्हाला हवं ते करा असं सांगितल्यामुळे महायुतीला, विशेषतः भाजपला मतं दिली आहेत, त्यांना तर आता निश्चितपणे पश्चाताप झाला असेल. अरे मागण्या मान्य करणं ही पुढची गोष्ट, तुम्ही आंदोलकांशी नीट वागत नसाल तर कसलं सरकार आहे हे? माणुसकी शून्य सरकार आहे. निषेधच करायला पाहिजे अशा सरकारचा. आणि इथेच नाही यांचा छळ संपलेला, आंदोलकांचा छळ हे प्रत्येक पायरीवर करतायत. बघा, जरांगे पाटलांनी चार महिने आधी सांगून सुद्धा यांनी वाटाघाटीसाठी कोणाला पाठवलं नाही. दोन दिवस आधी आपल्या ओएसडी ला पाठवलं. ओएसडी काही चर्चा करू शकत नाही, त्यांना माहिती आहे, किंवा ओएसडी ला अधिकार सुद्धा द्यावे लागतात ना. शिंदेच्या काळात पण ओएसडी जाऊन चर्चा करत होते, पण त्यांना अधिकार दिलेले होते.
यावेळेला काहीही दखलच घ्यायची नाही आंदोलनाची असं फडणवीसांनी ठरवलेलं होतं. फडणवीसांच्या एकूण वागण्यातच या मराठा आंदोलनाविषयी, मराठा आरक्षण आंदोलन आंदोलनाविषयी कंटेम्प्ट आहे. कंटेम्प्ट. आपण एवढं मराठा आंदोलकांसाठी करून सुद्धा जाहिरात दिली आहे सरकारने, आम्ही मराठा समाजासाठी काय काय केलेलं आहे तेच बोलून दाखवतात फडणवीस सतत, त्यांचे समर्थक बोलून दाखवतात. आम्ही एवढं मराठा आंदोलकांसाठी करून सुद्धा जरांगे पाटील एवढ्या हजारो लोकांना मुंबईत आणतो, हा फडणवीस यांचा फडणवीस यांना स्वतःचा अपमान वाटतो हे लक्षात घ्या. म्हणून वाटाघाटी करायला कोण नाही. पहिला दिवस तर गेला वाटाघाटीशिवाय. आज दुसऱ्या दिवशी सरकारने कुणाला पाठवलं वाट वाटाघाटी करायला, तर न्यायमूर्ती शिंदे समितीला. न्यायमूर्ती शिंदे स्वतः तिथे आले, त्यांचे दोन सदस्य तिथे होते. न्यायमूर्ती शिंदे समितीला जे काम दिलेलं आहे ते अगदी ठराविक स्पेसिफिक असं काम आहे की तुम्ही कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी जी काय प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची, दस्तावेज तपासायचे, कुणबी कुणबी प्रमाणपत्र द्यायचं आणि त्या कुणबी प्रमाणपत्रानुसार मग त्यांना आरक्षण मिळणार की नाही हे ठरेल. ही स्पेसिफिक प्रक्रिया आहे, स्पेसिफिक काम दिलेलं आहे या शिंदे समितीला. शिंदे समितीकडे वाटाघाटीचं काम सरकारने काय म्हणून सोपवलं? हा जरांगे पाटलांनी विचारलेला प्रश्न बरोबर आहे. वाटाघाटीसाठी सरकारी प्रतिनिधींनी यायला पाहिजे होतं. जी उपसमिती नेमलेली आहे विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली फडणवीसांनी, त्यांच्यापैकी कोणीतरी यायला पाहिजे होतं. स्वतः विखे पाटील आले असते तर त्याचा प्रभाव पडला असता, पण विखे पाटलांना कशाशीच काय देणं घेणं नाही, ते आपल्या सरंजामी नशेमध्ये वावरत असतात काय, त्यांचे सदस्यही कोणी आले नाहीत. शिंदे समितींना पाठवलं. जरांगे पाटील यांनी जाहीरपणे असा आरोप केला की फडणवीसांनी शिंदे समितींना पाठवून स्वतःचा स्वतःच्या सरकारचा, विधिमंडळाचा आणि राजभवनाचा सुद्धा अपमान केलेला आहे. एका दृष्टीने हे बरोबरच आहे. ज्यांना वाटाघाटी करण्याचे अधिकार नाही त्यांना पाठवून फडणवीसांनी काय साधलं की केवळ वेळ काढायचा आहे. न्यायमूर्ती शिंदे यांच्याबाबत जरांगेंची भूमिका थोडीशी सॉफ्ट आहे, मवाळ आहेत ते, म्हणून त्यांना पाठवलं का वेळ काढायला? आणि न्यायमूर्ती शिंदेना काही अधिकार दिले होते अशातलाही प्रकार नाही. न्यायमूर्ती शिंदे जाऊन पुन्हा ही जी उपसमिती आहे विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली त्याला रिपोर्ट करणार आणि मग जरांगे पाटील यांच्याकडे पुन्हा येणार असं त्यांनी सांगितलं. काय झालं न्यायमूर्ती शिंदे आणि जरांगे पाटील यांच्या चर्चेमध्ये? ओबीसीमध्ये मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळणार की नाही याविषयी चर्चाही झाली नाही.
काय चर्चा झाली बघा. हैदराबाद आणि सातारा गॅझेटनुसार जे कुणबी आहेत, जे मराठे आहेत त्यांना कुणबी सर्टिफिकेट देण्याची चर्चा झाली. हे आधीच ठरलेलं आहे. हैदराबाद गॅझेट मान्य करा, तुमचं सातारा गॅझेट मान्य करा, शिंदे समितीने आधीच मान्य केलेलं आहे. या सर्व मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट द्यावं लागेल असं जरांगे पाटील म्हणाले. शिंदे समिती त्यातही वेळ वेळ मागत होती. जरांगे पाटलांनी नकार दिला. मी वेळ देतो तो मुंबई आणि औंधच्या औंधच्या गॅ गॅझेटसाठी देतो, पण हैदराबाद आणि सातारा गॅझेटसाठी देणार नाही असं जरांगे पाटील म्हणाले. या एकाच महत्वाच्या मुद्द्यावर चर्चा झाली. दुसरी चर्चा पोलीस केसेस बाबत झाली. अजूनही आंदोलकांविरुद्धच्या पोलीस केसेस मागे घेण्यात आलेले नाही. सरकारने वारंवार आश्वासन देऊ नये. शिंदे समितीच्या सदस्यांचं असं म्हणणं होतं की ज्या प्रकरणांमध्ये सरकारचं पाच लाखाहून अधिक नुकसान झालेलं आहे किंवा पोलिसांवर हल्ले केलेले आहेत ती मागे घेणार नाहीत. जरांगे पाटलांचं म्हणणं होतं की आम्ही पोलिसांवर हल्लेच केले नाहीत, उलट पोलिसांनीच आमच्यावर हल्ले केलेले आहेत. जे या सगळ्या आंदोलनामध्ये हुतात्मा झालेले आहेत त्यांच्या कुटुंबियांना दहा लाख रुपये नुकसान भरपाई आणि नोकऱ्या देण्याचंही आश्वासन शिंदे सरकारने दिलं होतं, तेही अजून पूर्ण झालेलं नाही. त्यावर चर्चा झाली. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे नंतर जरांगे पाटलांनी हे मान्य केलं, सगळे सोयरे या वादग्रस्त मुद्द्यावर कोणतीही चर्चा झाली नाही शिंदे समितीबरोबर. मग जरांगे पाटलांनी शिंदे समितीला का पाठवलं हाच प्रश्न उपस्थित केला. त्यामुळे वाटाघाटीची ही जी पहिली फेरी आहे ती फुकट गेली असं म्हणायला हरकत नाही. फुकट गेली. फडणवीसांना फडणवीसांना वेळ काढा वेळ काढायचा आहे असं जरांगे पाटलांचं मत झालं तर मला आश्चर्य वाटणार नाही. कारण सगळ्यात महत्वाचा जो मुद्दा आहे तो मराठ्यांना सरसकट ओबीसी मध्ये आरक्षण मिळणार की नाही हा आहे, आणि तो फडणवीसांनी नाकारलेला आहे. मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण मिळू शकत नाही असं त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. ते आता चर्चा कशी आणि कुठच्या दिशेने जाणार, मुद्दा हा आहे. उपसमिती तुम्ही नेमलेली आहे कॅबिनेटची, तिलाही चर्चा करण्याचा अधिकार आहे. विखे पाटलांनी यायला हवं, कदाचित उद्या येतील, पण मराठा समाजाला सरसकटपणे ओबीसी प्रमाणपत्र मिळणार का आणि ओबीसी मध्ये आरक्षण मिळणार का या मुद्द्यावर जोपर्यंत चर्चा होत नाही तोपर्यंत या आंदोलनाचं काय होणार हे ठरणार नाही. जरांगे पाटील काय सोडायला तयार नाहीत. एक एक पाऊल एक एक पाऊल पुढे झाले जात आहेत ते.
शिंदे समितीमुळे किती लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं आणि किती लोकांना रिझर्वेशन मिळालं, नेहमी आकडा सांगितला जातो एकोणनव्वद लाख. एकोणनव्वद लाख एकूण आकडा आहे की शिंदे समिती नेमल्यानंतर या लोकांना मिळालेला आहे. न्यायमूर्ती शिंदे असं म्हणतात आमची समिती नेमल्यानंतर दोन लाखाहून अधिक लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे, म्हणजे रिझर्वेशन मिळालेलं आहे. तेवढं जरी मिळालेलं असेल तरी ती जरांगेंची मोठी कमाई आहे असं आपण म्हटलं पाहिजे. मराठा समाजाच्या दोन लाख लोकांना जर रिझर्वेशन दिलं असेल तर ही मोठी कमाई आहे. पण आजच्या परिस्थितीत मित्र हो, हे लक्षात घ्यायला पाहिजे की सरसकट मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण मिळणार नाही असं फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. महाराष्ट्रातला ओबीसी हे स्वीकारणार नाही असं ओबीसीच्या नेत्यांनी सांगितलं. तेव्हा या आंदोलनातून मार्ग कसा काढणार हे आता बघावं लागेल. आज शरद पवार असं म्हणाले की तामिळनाडूमध्ये बहात्तर टक्के रिझर्वेशन आहे आणि कोर्टाने ते धुडकावलेलं नाही. घटनेच्या शेड्यूल नाईन मध्ये त्यांनी ते घालून घेतलंय, जे कोर्टामध्ये ज्याला आव्हान देता येत नाही. तसं काही करता येईल का, घटना दुरुस्ती करता येईल का, याचा विचार करायला पाहिजे. घटना दुरुस्ती करायची असेल तर ती मोदी सरकारने करायला हवी. म्हणजे हे सगळं प्रकरण मोदी सरकारकडे न्यायला पाहिजे. पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडायची असेल तरी सुद्धा निर्णय केंद्र सरकारनेच घ्यायला हवा, कारण हा निर्णय काही फक्त महाराष्ट्रापुरता आणि मराठ्यांपुरता होणार नाही. मग त्यामध्ये गुजरातमधले पटेल येतील, त्यामध्ये हरियाणाचे जाट येतील, इतरही अनेक जमाती येतील. तेव्हा मूळ प्रश्न हा व्यापक आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. जरांगे पाटील आपली ओबीसी मध्ये मराठ्यांचा समावेश करा ही मागणी सोडणार आहेत की सोडणार नाही आहेत हा खरा प्रश्न आहे. कारण ही मागणी जर त्यांनी सोडली नाही तर पुढे अधिकाधिक गुंतागुंत उद्भवते हेही लक्षात घ्यायला पाहिजे. मला माहित नाही यातून मार्ग कसा काढला जाणार आहे, कारण शरद पवारांनी जे सुचवलेला आहे तो फार लांबचा मार्ग झाला. सगळ्यात महत्वाची गोष्ट गंमत म्हणजे एकनाथ शिंदे जरांगे पाटील यांच्या या आंदोलनाकडे फिरकतच नाहीयेत. ते आज मुंबईत आहेत की नाही मला माहित नाही, कदाचित दऱ्याला जाऊन बसले असतील, एक बातमी तशी आली होती. गेल्या वेळेला एकनाथ शिंदे यांनी आश्वासने दिली, विजय साजरा केला, गुलाल उधळला वाशीमध्ये, मान्य केलं सगळ्या मागण्या म्हणून. आज एकनाथ शिंदे गायब आहेत.
एकनाथ शिंदे फडणवीसांचे सहकार्य करत नाहीत का, हा माझा प्रश्न आहे. अजित पवारही दूर आहेत, पण अजित पवारांचे आमदार इथे आहेत. उद्या जर आरक्षण मिळालं तर त्याचं श्रेय आपल्यालाही मिळायला पाहिजे. तिथे उद्धव ठाकरेंचे आमदार खासदार आहेत, श- शरद पवारांचेही आहेत, पण अजित पवारांचे आहे ते लक्षात घ्या. म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे मिळून फडणवीसांची गोची करतायत का, हा खरा प्रश्न आहे. आणि आज राज ठाकरे बोलले ते बरोबर आहे. शिंदेना विचारा, खरा प्रश्न हा शिंदेनाच विचारायला पाहिजे, कारण त्यांनी सगळ्या मागण्या मान्य केल्या होत्या वाशीमध्ये, आपल्या नव्या मुंबईमध्ये, आणि मोठा सत्कारही केला होता मनोज जरांगे पाटलांनी त्यांचा. गंमत म्हणजे मनोज जरांगे पाटीलही शिंदे या विषयावर काही बोलायला तयार नाहीयेत. फडणवीसांवर खटाखट खटाखट बोलतात, शिंदेंवर काही बोलायला तयार नाहीत. मी ऐकतोय शिंदेंवर ते काही बोलतायत का, टीका करतायत का, कारण खरं त्यांची फसवणूक ही एकनाथ शिंदेंनी केलेली आहे हे लक्षात घ्या. आज राज ठाकरेंनी बरोबर सांगितलं, शिंदेना जाऊन विचारा, कुणाला जाऊन विचारा, कसं जाऊन विचारा, हे वेगवेगळे मुद्दे आहेत. पण एक गोष्ट मात्र नक्की, जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. त्यांना मुदतवाढ दर दिवशी द्यावीच लागेल हे लक्षात घ्या. आणि आणखीन चार दिवस गेले तर अख्ख्या महाराष्ट्रातले मराठे हे मुंबईत येतील असा इशारा जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. आज मुंबईतले रस्ते सगळे जाम झालेले आहेत. गणेशोत्सव पुढे चाललेला आहे, पाचवा दिवस जवळ येतोय. लवकरात लवकर हे आंदोलन मिटणं आवश्यक आहे आणि त्यासाठी त्यासाठी सरकारने दोन पावलं मागे जायला हवं. फडणवीस स्वतः येऊन जर जरांगे पाटील यांच्याशी बोलतील तर काहीतरी फरक पडू शकेल असं मला वाटतं, कारण आश्वासन देणं त्यांच्याच हातात आहे. शिंदेही बोलत नाहीत, अजित पवारही बोलत नाहीत. गिरीश महाजनांना पाठवून प्रश्न सुटणार नाही हे लक्षात घ्या. फडणवीसांनी हे लक्षात ठेवायला पाहिजे. जरांगे पाटलांना त्यांची चाल आता कळलेली आहे. शिंदे समिती पाठवून प्रश्न सुटणार नाही. फडणवीसांनीच आपला अहंकार बाजूला ठेवून पुढाकार घ्यायला पाहिजे, तर काहीतरी संवाद जरांगे पाटलांशी होऊ शकतो. बघूया काय होतंय. आज तरी फडणवीसांनी मराठा आंदोलकांचा छळ मांडलेला आहे, तो आता हळूहळू ते मागे घेत आहेत, काहीतरी सुविधा उपलब्ध करून देत आहेत, पण जी बदनामी झाली ती झालीच आहे. उद्या परवा काय होतं ते बघूया, कसा मार्ग काढला जातो हा माझ्या सुद्धा उत्सुकतेचा विषय आहे.
जरांगे पाटील कुठपर्यंत जायला तयार आहे, कुठे मागे घ्यायला तयार आहे हेही बघायचं आहे. वाट बघूया, let's wait and watch म्हणतात तसं करूया. कारण कुणाच्या मनात काय आहे हे आज सांगता येणार नाही. प्रत्येक जण टपून बसलेला आहे, याचा राजकीय फायदा कसा घेता येईल हे बघायला. असो, मराठा आंदोलक जोरात आहेत. हाल अपेष्टा सहन करून सुद्धा ते जरांगे पाटलांना जोरदार समर्थन देत आहेत. असा नेता आणि असे आंदोलक असतील तर यश मिळायला काही हरकत नाही. अर्थात ते सरकारवर, नियमांवर, कायद्यांवर अवलंबून आहे. आपल्याला थांबणं आवश्यक आहे. आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. मराठा आरक्षणाविषयी तुम्हाला काय वाटतं याच्या प्रतिक्रियाही कळवा. तुमची प्रतिक्रिया महत्त्वाची आहे. आज इथेच थांबूया. धन्यवाद. Thank you very much.